ठिपक्यांची रांगोळी महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेरही, अगदी दक्षिणेतही घराबाहेर आपल्या अंगणात रांगोळी काढणं हा एक शुभसंकेत मानला जातो. शिष्टाचार म्हणा ना, दिवसाची सुरुवात सडा संमार्जन आणि रांगोळी काढणं वगैरे याने सुरुवात होते. या रांगोळीतला एक प्रकार आहे ठिपक्यांची रांगोळी, जे काही उभे आडवे ठिपके मांडून मग त्या एक एक ठिपक्यांना जोडत जाणारी रेष एक छानशी नक्षी तयार करते. मग त्या नक्षीमध्ये रंग भरले जातात आणि तयार होते ठिपक्यांची रांगोळी. महाराष्ट्राच्या राजकारणातही अशी ठिपक्याची रांगोळी सध्या पाहायला मिळते. हे ठिपके नेमके कुणी मांडलेत आणि ते आपल्याला का जोडावेसे वाटतात, या सगळ्याच सुंदोपसुंदीमध्ये या ठिपक्यांना आज का महत्त्व आलं आहे यावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. महाराष्ट्रातल्या ठिपक्याच्या रांगोळीबद्दल बोलताना मला प्रामुख्यानं तुम्हाला हे सांगायचे की गेले काही दिवस या राजकारणात जे काही ठिपके टाकले गेलेत, मांडले गेलेत आणि ते जोडण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्यातला एक महत्त्वाचा विषय म्हणजे लोकसभेत झालेल्या पराभवानंतर महाराष्ट्रातला एक मजबूत स्थितीतला पक्ष भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं खच्ची झाला आहे किंवा ज्या पद्धतीनं खिळखिळा झाला आहे अंतर्गत बाबींमुळं, त्याचा प्रत्यय आपल्याला वारंवार येतो आहे. म्हणजे जगभरातला सगळ्यात मोठा राजकीय पक्ष, म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्याची सर्वाधिक सदस्य संख्या आहे, तशी नोंद आहे, असा राजकीय पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष, अशी त्या पक्षाची ओळख आहे. पण आज तोच पक्ष महाराष्ट्रातल्या प्रदेशस्तरावर ज्या पद्धतीनं बॅकफूटवर गेलेला आहे किंवा ज्या पद्धतीनं बचावात्मक पवित्र्यात खेळतोय ते पाहता आपल्याला थोडंसं याच्यावर विचारमंथन करावं लागणार आहे. मित्रो, devendra fadanvis हे महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे 2012, 13, 14 हा जो काही सुवर्णकाळ होता, म्हणजे सत्ता जरी नव्हती, 14ला सत्ता आली, पण 12पासून ते 14पर्यंत ज्या पद्धतीनं devendra fadanvis यांनी प्रदेशाध्यक्ष आणि विरोधी पक्षनेता अशा वेगवेगळ्या भूमिका निभावत ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला या राज्यात एक बेस मिळवून दिला होता, जनाधार मिळवून दिला होता आणि त्यानंतर अर्थात 2014ला सत्ता आली आणि 14 ते 19 हा कालावधी आपण पाहिला. 5 वर्षाचा पूर्णतः एक जो मुख्यमंत्री पदाचा जो कालावधी असतो तो पूर्ण करणारा दुसराच मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला लाभला, तो म्हणजे devendra fadanvis. आणि त्यांचा जो कारभार होता त्याबद्दलही जनता समाधानी होती. असं असताना पुढे 1900 निवडणूक लागली, त्या निवडणुकीत काय झालं आपण पाहिलं, 22ला कसं सत्तांतर झालं हेही आपण पाहिलं. मागची 2.5 वर्ष 2-2.25 वर्ष आपण पाहतोय ज्या पद्धतीनं राज्य एका नव्या नेतृत्वाखाली काम करते, अर्थात सोबत devendra fadanvis आहेतच, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असले तरी devendra fadanvis या सरकारमधला एक मोठा रोल निभावणारा एक नट आहे, एक कॅरेक्टर आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. आज झालं आहे असं की ज्या devendra fadnaviसांनी अल्पावधीतच एका राज्याची पूर्णपणे पक्षीय संरचना आपल्या ताब्यात घेतली होती, आपल्या एक हाती नेतृत्वाखाली आणली होती. अर्थात त्यांचे छुपे विरोधकही बरेच होते, म्हणजे त्याही वेळेस होते, आताही आहेत. आणि जो शीर्षस्थानी नेता असतो त्याचे विरोधक खाली लपलेले असतातच, तर devendra fadnaviसांचे विरोधक नसतील असं आपण मानू शकत नाही. त्यांचे काही विरोधक होते ज्यांचा 2019च्या निवडणुकीपूर्वीच एक सोक्षमोक्ष लावण्यात आला असं म्हटलं जातं. त्यात आपण प्रामुख्यानं विनोद तावडेंचं नाव घेतो. मग पंकजा मुंडेंना निवडणुकीत पराभव पत्करावा लागणं, मग त्यांना दिल्लीत धाडलं जाणं, एकनाथ खडसेंना तर आधीच बसवलं गेलं होतं. या सगळ्या गोष्टींचा विचार जर केला तर devendra fadanvis हे एक नेतृत्व महाराष्ट्रात यापुढे डॉमिनेटिंग असेल, म्हणजे आपलं एक हाती वर्चस्व प्रस्थापित करत करत पुढे वाटचाल करेल असं सगळं चित्र दिसत होतं. आणि त्या पुढच्या आलेल्या निवडणुका म्हणजे राज्यसभेच्या निवडणुका असतील, मग विधान परिषदेच्या निवडणुका असतील, त्यानंतर झालेलं अकल्पनीय आणि अशक्य कोटीतलं जे सत्तांतर होतं तेही devendra fadnaviसांनी पुढाकार घेऊन घडवून आणलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी करणारा माणूस हा किती मुत्सद्दी, मुरब्बी आणि मुरलेला राजकारणी असू शकतो, किती ताकदवान असू शकतो. अर्थात ही ताकद त्यांना 2014 ते 2019 आणि त्या पुढचा जो काही कालावधी होता त्या दरम्यान त्यांनी जी सत्ता राबवली त्या सत्तेतून प्राप्त केलेली ताकद त्यांच्या पाठीशी उभी होती. त्यात त्यांची स्वतःची टीम DF म्हणजे टीम देवेंद्र ही सुद्धा त्यांनी तयार केली होती. काही तरुण आमदार ज्यांना विधान परिषदेवर पाठवलं गेलं आहे, काही आमदार जे विधानसभेतून वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आले, असे जी काही नव्या दमाची जी एक मोठ बांधली आहे आणि त्याला आपण टीम देवेंद्र म्हणतो. आणि ही टीम देवेंद्र घेऊन devendra fadanvis ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात या पक्ष संघटनेचा एक चेहरा बनून पुढे आले होते, त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम जसं पक्षातल्या मंडळींनी केलं ना, तसंच भाजपच्या सहयोगी पक्षाने म्हणजे त्या काळची अखंडित शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल जेव्हा आपण विचार करतो तर त्यांना सत्तेविना तळमळताना आपण पाहत होतोच.
मग ते सत्तेत आले 2014ला, 6 महिने उशिरा का होईना पण ते सत्तेत आले. त्यांचे सगळे मंत्री कोटाच्या खिशामध्ये राजीनामा घेऊन वावरत होते. सामनामधून दररोज उठून सरकारवर टीका केली जात होती, शिवसेना भाजपा युतीचं सरकार असताना. आणि तसं असताना त्याही सगळ्या विरोधाभासातून हे सरकार चालवणं असं कठीण काम devendra fadanvis करत होते. पण यामागे कोणीतरी एक असंतुष्ट, एक अतृप्त आत्मा आहे हे सातत्यानं जाणवत होतं आपल्याला. मग ही जी कोणी अतृप्त आत्मा असलेली जी काही मंडळी आहेत, म्हणजे त्यांची लिस्ट आपण काढायला बसलो तर ती फार मोठी होती, तर आपण त्यात बऱ्यापैकी स्वकीयांनाच दोषी धरत आलो इतके दिवस. पण मला वाटतं की यात सर्वात मोठा आकस किंवा एखाद्या व्यक्तीवरती जो राग बाळगून असणं मनातल्या मनात, तो राग सर्वाधिक जास्त जर देवेंद्रजींबद्दल कुणाच्या मनात होता तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मनात होता. हे मागच्या 2 दिवसात अगदी पाण्यासारखं स्वच्छ झालेलं आहे. जे वरवर दाखवत होते की आम्ही तुमचे मित्र आहोत, तुम्ही माझ्या धाकट्या भावासारखे आहात, अनेक गोष्टी उद्धवजींनी आपल्या मैत्रीच्या नात्याच्या आणाभाका देऊन आपल्या फेवरमध्ये करून घेतल्या होत्या. आणि भले ते त्यानंतरही सत्तेबाहेर आले आणि अडचणीत आले जेव्हा जेव्हा, तेव्हाही ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी वैयक्तिक संबंधांवर आणत आपल्या जुन्या मैत्रीची आठवण करून देत त्यांनी वेळोवेळी देवेंद्रजींचा फायदाच उचललेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भले पडद्यामागे चालत असल्या तरी पडद्यामागे कोणीतरी बसलेलं असतं, ते सगळं ऑब्झर्व करत असतं आणि ते मग पत्रकारांपर्यंत या बातम्या पोचवत असतं. अशा बऱ्याच बातम्या या मागच्या 2 दिवसात पत्रकारांच्या कानावर आलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं devendra fadanvis यांचं दिल्लीत जाणं हे कुठेतरी नक्की झालं आहे असं जाणवायला लागलं आणि पक्षांतर्गत काही निर्णय घेतले गेलेत अगदी केंद्रीय पातळीवर, आणि त्यानुसार devendra fadanvis हे केंद्रात जाणार, राष्ट्रीय अध्यक्ष बनणार की शिवराज सिंग चौहान राष्ट्रीय अध्यक्ष बनणार आणि मग शिवराजजींच्या म्हणजे मामांच्या जागी फडणवीसांची वर्णी लागणार मंत्रिमंडळात, असं कुठलीही शक्यता आपण वर्तवू शकतो. नेमकं काय होणार हे आत्ता आपण आपल्याला सांगणं कठीण आहे, कारण भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रव्यापी चेहरा जो असेल तो राष्ट्रीय अध्यक्ष एक ब्राह्मण असावा तर पुन्हा सगळं ते अडचणीचं होऊन बसतं. त्यामुळं कदाचित देवेंद्र फडणवीसांचा विचार हा मंत्रिमंडळात केला जाऊ शकतो. एक सगळ्यांना मान्य असणारा चेहरा कोणतरी ठरवला जाईल आणि तो राष्ट्रीय अध्यक्ष होईल असंच आता जवळपास मला तरी वाटतंय. कारण या महाराष्ट्रात केंद्रातून आलेले जे काही निरीक्षक किंवा प्रभारी जे विधानसभेची तयारी करत होते त्यातले 2 ते 3 असे नेते होते, म्हणजे मला वाटतं ते धर्मेंद्र प्रधान असतील, शिवप्रसाद असतील, ह्या मंडळींनी अगदी तळागाळात जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधणं, यूट्यूबरशी संवाद साधणं, ज्यांचा प्रभाव समाजावर पडतो, समाज माध्यमांवर ज्यांचा बोलबाला आहे, अशा लोकांशी त्यांच्या चर्चा सुरू होत्या. आणि मला वाटतं हे पुढचं अजून काही काही काळ चाललं असतं, अगदी ते महाराष्ट्रातल्या एक एक रिजन वाईज सगळ्या गोष्टी करत येत होते आणि अद्याप पुणे, मुंबई अशा काही शहरांमध्ये त्यांचं येणं बाकी असताना ते अचानक म्हणजे शनिवार रविवार ही मंडळी मुंबईत ठाण मांडून बसलेली असायची, वेगवेगळ्या बैठका व्हायच्या, अनेकांशी चर्चा व्हायच्या, पण ही सगळी मंडळी शुक्रवारीच दिल्लीत परत गेलेली आहेत, तिथे काहीतरी चर्चा सुरू आहेत, याचा अर्थ तिथे काहीतरी मोठं घडणार आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या विनोद तावडेंबद्दल सातत्याने चर्चा होत होती की जर देवेंद्र फडणवीसांना दिल्लीत बोलावलं गेलं तर विनोद तावडे महाराष्ट्रात येतील, ते विनोद तावडे मागच्या 10-15 दिवसांपासून काहीच बोलत नाही आहेत, त्यांचं एकही विधान आपण सोशल मीडियावर पाहिलेलं नाही आहे, चर्चेतही नाही आहेत. ते असे अचानक शांत का झालेत, हा एक मला पडलेला प्रश्न आहे. पहिला प्रश्न, ही जी मंडळी केंद्रातून आली होती, निरीक्षक, त्यानंतर ते प्रभारी, त्यानंतर जे इथलं समाजमन जे धुंडाळत होते, असे सगळे पुन्हा दिल्लीला निघून गेलेत. विनोद तावडे शांत झालेत. आज सकाळी देवेंद्रजी नागपूरच्या संघ मुख्यालयात गेले. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या ठिपक्यांप्रमाणे आहेत आणि हे ठिपके जर आपण जोडत गेलो तर कुठेतरी महाराष्ट्रात एक मोठा बदल होणार आहे भारतीय जनता पक्षाच्या प्रतलावर, असं चिन्ह स्पष्ट दिसतंय. आणि तो जो काही बदल होणार आहे तो पत्रकारांपर्यंत अगदी उघडपणे कोणी सांगितलेला नसला किंवा पोहोचलेला नसला तरी तो एका मोठ्या वरिष्ठ नेत्याने uddhav thackeray ंच्या कानात जाऊन सांगितलेलं आहे, एवढं मात्र निश्चित आहे. ज्या पद्धतीनं 2 दिवसांपासून uddhav thackeray अगदी ताळतंत्र सोडल्यासारखी तू तडाखवाली जी काही भाषा वापरत आहेत, म्हणजे एकतर तू तरी राहशील किंवा मी तरी राहीन. त्यानंतर आज पुण्यात दुपारी त्यांनी जे भाषण केलं त्यात अगदी खड्डा पुरुष, त्यानंतर कलिंगड, लिंबू, ढेकूण ही अशी विशेषणं uddhav thackeray का वापरतायत? किंवा अगदी एक दिवसापूर्वी म्हणजे 24 तासांपूर्वी त्यांचं जे भाषण मुंबईत झालं काही पदाधिकाऱ्यांसमोर, त्या भाषणात त्यांनी ज्या पद्धतीनं आपला भाषेचा जो काही एक ताळतंत्र सोडला होता आणि जी मर्यादा आजवर ते पाळत आले ती मर्यादाही सोडली होती. त्याच्यामागचं कारण मी तुम्हाला सांगितलं, आपल्या कुटुंबाची जबाबदारी जेव्हा माणसाला सतावू लागते, जेव्हा आपल्या पोटच्या पोराच्या अटकेची भीती सतावू लागते, तेव्हा माणूस अस्वस्थ होतो आणि त्या अस्वस्थतेतून त्यांनी ती विधानं केली असतील. पण आज पुण्यातही त्याच पद्धतीनं आक्रमक होत ते ज्या पद्धतीनं तू राहशील किंवा मी राहीन आणि ह्या पद्धतीचं जे काही त्यांचं वर्तन होतं, याचा अर्थ जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट माहीत असते की हे होणार आहे, हे घडणार आहे आणि ती एक प्रकारची ब्रेकिंग न्यूज असते. मी आमच्या पत्रकारितेच्या भाषेत किंवा आमच्या एकूणच न्यूज ब्रेक करण्याच्या भाषेमध्ये ज्यांना ह्या गोष्टी कळतात आधी, आणि जेव्हा आम्ही अशी गोष्ट सर्वसामान्य प्रेक्षकांसमोर किंवा जनतेसमोर मांडत असतो तेव्हा आविर्भाव असा असतो की बघा, मी प्रिडिक्शन करतोय, मी भाकीत करतोय की असं होणार आहे, असं होऊ शकतं आणि ते घडणार असतं, ते घडतं. आणि मग ते घडल्यावरती त्या सगळ्या गोष्टींचं श्रेय घ्यायला ही मंडळी मोकळी होतात. पत्रकारांबद्दल बोलतोय. तसाच काहीसा प्रकार उद्धव ठाकरेंच्या बाबतीत झाला आहे. त्यांनीही आपल्याला आधीच कळलेली जी गोष्ट आहे ती गोष्ट अगदी खुलेपणानं न सांगता की फडणवीस सर आता महाराष्ट्रातून जाणार आहे असं ठरलेलंच आहे, असं अगदी खात्रीलायकरित्या झालं आहे. म्हणजे ते कुठल्या पदावरती केंद्रात जाणार हे सुद्धा कदाचित उद्धवजींना ठाऊक असेल, पण ते एवढ्यात बोलत नाही आहेत. ते फक्त वातावरण निर्मिती करतायत की बघा मी बोलतोय ना तर हा राहील किंवा मी राहीन. आणि ज्या दिवशी देवेंद्र फडणवीसांना केंद्रातून बोलावणं येईल, devendra fadanvis केंद्रात जातील, समजा असं काही घडलं तर, जर ते गेले केंद्रात तर उद्धवजी दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच त्वेषानं बोंबा मारायला तयार होतील. मी बोललो होतो की ह्याला मी इथून हाकलून लावीन, एकतर तो राहील किंवा मी राहील. आणि हे तू तडाखवालं जे काही त्यांचं आक्रमक भाषण आहे ना, ते कसं सत्यात उतरलं, मग ते कसे दूरदृष्टीचे नेते आहेत. म्हणजे आता शरद पवारांनंतर जर कोणीतरी एक नेता तयार होतोय ज्याची दूरदृष्टी किंवा ज्याच्याकडे एक विजन आहे, असा विजनरी नेता तयार होतोय, तर तो आता बारामतीतून नाही तर तो आता वांद्र्यातून निर्माण होतोय. हे सांगायला संजय राऊत मोकळे होतील. दुसऱ्या दिवशी ती संपादकीय लिहितील सामनामध्ये, दूरदृष्टीचा नवा नेता निपजला आणि तोही बांद्र्यातून. काही ते शीर्षक देऊ शकतात, कारण घरचंच वर्तमानपत्र आहे आणि हे घरचेच संपादक आहेत, तर असंही घडू शकतं. मित्र हो, हे सगळे जे ठिपके आहेत ना महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटावर किंवा राजकारणाच्या या राजकीय अंगणात म्हणा, जे ठिपके कोणीतरी टाकून गेलेलं आहे ते ठिपके जोडत जोडत जेव्हा आपण जातो तेव्हा एक रांगोळी तयार होते. ती रांगोळी नेमकी काय आहे, त्यात कुठले रंग भरले जाणार आहेत, हे पुढच्या फार फार तर एक आठवडाभरात सगळं स्पष्ट होईल. मग ती रांगोळी महाराष्ट्राच्या हिताची असेल की महाराष्ट्राच्या एकंदरच या मागच्या 2-2.5 वर्षात सुरू झालेल्या प्रगतीच्या आलेखाला कुठेतरी खीळ घालणारी असेल, हे आपल्याला तेव्हाच कळेल. त्यामुळं आपण वाट पाहूया नेमकं काय घडतंय. पण ही ठिपक्यांची रांगोळी रंजक मात्र असणार आहे. रांगोळी सहसा आकर्षक असते, पण ह्या रांगोळीकडे बघितल्यानंतर तुमचं थोडंफार रंजनही होईल, त्यामुळे ती रंजक असू शकते. आपलं लक्ष असेल जे जे घडतंय, जे जे ठिपके जोडले जातील, त्यानंतर काय काय स्पष्ट होत आहे, किती आकृत्या स्पष्ट होत जात आहेत, ते मी तुमच्यासमोर मांडत राहीनच. तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.